नमस्कार. Dapoli तालुक्यात प्रतिष्ठेचा समजला जाणारा कै कृष्णामामा महाजन स्मृती पुरस्कार यावर्षी आरोग्य क्षेत्रात दिला जाणार आहे. यावर्षीच्या पुरस्काराचे मानकरी आहेत कैलासवासी डॉक्टर मधुकर भिकाजी लुकतुके, ज्यांची ओळख या संपूर्ण परिसरामध्ये बिनखुर्चीचा डॉक्टर, डॉक्टरांमधला देव माणूस अशी ओळख आहे, ज्यांनी 6 दशकांपेक्षा अधिक काळ गोरगरीब गरजू रुग्णांची सेवा केली आहे. आणि विशेषत्वाने हा प्रतिष्ठानचा जो 14वा पुरस्कार दिला जातोय, हा पुरस्कार देण्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून असणार आहेत डॉक्टर ओमप्रकाश शेटे, जे आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष आहेत आणि 2014 पासून आजपर्यंत हजारो गोरगरीब रुग्णांच्या मोफत उपचार करून देण्यामध्ये शासनामार्फत विविध योजना आणणं आणि त्यांचे उपचार करून देणं यामध्ये ओमप्रकाशजींचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. त्यामुळे एका आरोग्य सेवकाचा सन्मान दुसऱ्या आरोग्य सेवकाकडून होतोय, हा दुग्ध शर्करा योग प्रतिष्ठानने जुळवून आणलाय. त्यामुळे मी प्रतिष्ठानच्या तर्फे आपणा सर्वांना आग्रहाचं निमंत्रण करतो, येणाऱ्या रविवारी 14 डिसेंबरला दुपारी 3:30 ते 5:30 या वेळात दाभोळच्या दत्त मंदिर सभागृहामध्ये अवश्य सर्वांनी या कार्यक्रमाला या. धन्यवाद.